हां, बोला ना दादा. नमस्कार.
आलाल तुम्ही पालिकेत?
नाही, मी आत्ता घरी आले.
होय. मी म्हणलं सुटला का काय?
नाही, नमाजची वेळ आहे ना म्हणून आले 6 वाजता.
बरं बरं. मग उद्या?
तुम्ही कुठे आहात?
मी आत्ता बघा आता मंगळवार तळ्यावर आलो.
बरं, इकडे येतं आहे का विशाल मेगामार्टजवळ?
विशाल मेगामार्ट?
हां, तिथे आहे मी, त्याच्या जवळच आहे राहायला ना आपल्या कुबेर गणपतीजवळ.
विशाल मेगामार्ट. विशाल मेगामार्ट. होय. तेच म्हणलं मॅडम, काय मग उद्या सकाळी दिले असते चालतील का?
उद्या सुट्टी आहे ना 2 दिवस.
मग उद्या आहे दुपारी मी देईन तुम्हाला वाटल्यास. मी आत्ता आलो तिथनं हे करून, तुम्ही नाही दिसला. म्हटलं तिथं नको फोन लावतो तुम्हाला.
नाही, मी लवकर आले, नमाजची वेळ होते ना म्हणून यावं लागतं लवकर.
आणि ते मनवे साहेब म्हणत होते किती द्यायचे आहेत विचारून घ्या. ते आत्ताचं म्हणे आमचं एक बिल आलं आहे तुमच्याकडे का 8 दिवसाचं,
बरं बरं बरं.
ते पण काढून द्या मॅडम तेवढं.
हो, ते करूया, तसं काही इश्यू नाही.
मग फक्त हे मागचे 10,000 रुपये देतो तुमच्याकडं आत्ता.
हो हो दादा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
चालतंय ना? का आत्ता पोराला पाठवू कोणाला तरी?
हो हो, चालेल चालेल, त्यांना विशालजवळ पाठवून द्यायचं.
आणि त्या अहिल्यादेवी होळकरवाल्यांचं पण बिल निघालं आहे. ते म्हणलेले अहो आमचे पण द्यायचे. ते शेख म्हणून मुलगा आहे आमचा.
हो हो, सलमान भाई.
हां, सलमान आमचा. तो म्हणलेला अहो बिल जमा झालं आहे ते काहीतरी.
हो.
ते काहीतरी 17,000 रुपये का काय द्यायचे. 17 नाही 10, 17,000 रुपये आरोग्यवाल्यांना द्यायचे.
मग तो कुठे आहे?
हां हां हां.
तो आहे कुठं मग तो?
त्याला बोलवू का मी आत्ता? त्याचे पण द्यायचे होते.
हो हो, चालेल चालेल ना, चालेल ना.
सलमानला हे करायला होतो.
हो हो, त्यांनाच पाठवून द्या मग इथं हवं तर, असं करा.
बाकी आणि साबळेंना पण मी फोन लावलेला आत्ता.
हां, काय म्हणतोय?
म्हणलं अहो मॅडमची गाठ घ्यायची. तर अहो शिंदे म्हणले ऑफर जास्त आहे.
हां,
म्हणलं कुठले ऑफर जास्त, मागचे राहिले.
काय ऑफर जास्त?
किती राहिले तरी मागचे ते?
अहो, सगळंच राहिले दादा, सगळी बिलं त्यांनी ठेवली आहेत, काहीच केलेलं नाही त्यांनी.
मग त्यांनी पुन्हा सावतांकडे दिले काय म्हणून?
नाही नाही, आत्ताचे दिले असतील मधले, माझं काहीच त्यांनी केलेलं नाही आहे.
होय.
मी लिहून ठेवलं आहे प्रत्येकाच्या तेवढ्यासाठी.
तुमचे किती द्यायचे राहिले त्यांचे? म्हणजे मला बोलायला लागेल त्यांना.
सगळंच सगळंच राहिले. तुम्हाला नाही का दाखवलं मागे सुद्धा?
टोटल किती तरी?
नाही, आता तसं माझ्या लक्षात नाही.
नाही, 1-1.5 लाख रुपये तरी.
हो, त्याच्यावर जातं आहे ते. तरी मी त्यांना म्हणले होते, अहो इतकं ओझं वाढवते तुम्ही, तुम्हाला जमेल का?
होय. हां हां.
कशाला एकदम डोईजड करून घेता, असंही बोलले.
निघालं की 45 लाखाचं काहीतरी निघालं आहे. 8 लाख दंड काढला काही. मग ते होतील ना.
नाही नाही, पण मी मागचे केलं ते सगळं केलं आहे, खूप झालं आहे त्याचं कुठे
ते म्हणले मागचे दिलेत मी त्यांना ऑडिटला 50,000 रुपये दिले काय वगैरे.
तो जमाना झाला. ते ऑडिटर आले होते ना आपले सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबर, तेव्हाची गोष्ट आहे ती.
हां हां.
त्याचा काही संबंध नाही इथे.
बरं बरं.
तुम्ही बोला दादा पण त्यांच्याशी, त्यांना सुटतं टेन्शन.
तर मी काय करतो, सलमान आणि मी मग उद्या येतो. माझं म्हणणं आहे तुम्हाला फोन करून येतो मग. विशाल मेगा मार्टपाशी का?
हां, विशालजवळ.
बरं, विशाल मेगा मार्टपाशी जाऊ ते हिशोब एकदा क्लिअर करू.
बरं.
पण ते सावतांकडं एकदा परत नाही ना आता उद्यापासून जाणार?
नाही नाही नाही.
ते परत आमच्या मागे लागायचे.
नाही लागणार ते.
नाही ना?
माझ्या शब्दाच्या बाहेर नाही नाही.
सावंत का?
नाही नाही, मी बोलली की बसून असतात ते.
चालतंय. मग आम्ही दिले की तुम्ही तेवढं फोन करून सांगा त्यांना, नाही तर परत आमच्या मागं.
नाही नाही, त्यांची काय मी करेन, काही प्रॉब्लेम नाही तुम्ही तो बोलूया त्यांना, काहीच इश्यू नाही तसं.
हां. चालेल चालेल. मग मी उद्या सकाळी फोन करतो तुम्हाला 11च्या दरम्यान.
हां, ओके. चालेल चालेल, काही हरकत नाही.
चालेल, Okay okay.
हो, thank you thank you.
Okay.
हां.